आज आपण पाहणार आहोत घरगुती पद्धतीने तयार केलेली सोयाबीनची मसाला भाजी. अगदी घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये झटपट होणारी आणि खायला अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. माझी ही रेसिपी, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आपण आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे 50 ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहेत व याच्यामध्ये गरम पाणी घालून झाकण ठेवून मी एक 15 मिनिटासाठी याला भिजत ठेवत आहे. सोयाबीन आपले भिजत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा धने घातले आहेत व धने प्रथम मी भाजून घेत आहे. धन्याचा थोडा वास आल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे व एक 1.5 चमचा पांढरे तीळ मी घातलेले आहेत व हे आता आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. अगदी तीळ चटचट वाजायला लागले की आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा आहे. मसाला भाजून झाला आहे. आपण आता ते काढून घेऊ व थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा घालत आहे व कांदाही आपण आता चांगला लालसर गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहोत. हे पहा, आपला कांदा आता चांगला लालसर गुलाबी झाला आहे. चांगला कांदा भाजत आला आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला इतपतच कांदा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी 2 तुकडे आले घालत आहे, एक 5-7 लसूण पाकळ्या. येथे मी सुके खोबरे किसलेलं एक 3 चमचे घालत आहे. मग थोडीशी कोथिंबीर घालत आहे. इथं कोथिंबीर मी देठासहित घेतली आहे. हे आपण आता थोडी परतून घेऊ. याच्यामध्ये मी एक अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला घालत आहे. आता आपल्याला हे चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अगदी सुकं खोबरं आणि कोथिंबीर टोमॅटो चांगला भाजला गेला पाहिजे. इतपत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता आपला मसाला आता चांगला भाजला गेला आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊ, थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आपण आता सोयाबीन पाहू. हे पहा, चांगले सोयाबीन चांगले फुलले आहेत आणि अगदी स्पॉन्जी झाले आहेत. आता आपल्याला याच्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे व कोरडे करून आपल्याला हे सोयाबीन घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही हे सोयाबीन कोरडे करून घेऊ शकता. आता आपला मसाला थंड झाला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी प्रथम हे धने जिरे घालून त्याचे वाटण तयार करून घेत आहे. हे पहा, असं केल्यामुळं धने चांगले वाटले जातात. आता याच्यामध्ये मी हे कांदा लसूण हा भाजलेला मसाला आपण घालून घेऊ व पाणी घालून याचे चांगले बारीक पेस्ट करून घेऊ. हे पहा, आपला मसाला आता तयार झाला आहे. आपल्याला इतपत याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये मी 5-7 चमचे तेल घातलेले आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी हे मसाल्याचे वाटण घालत आहे. आपल्याला हा मसालासुद्धा अगदी चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण जितका मसाला छान भाजू तितकी आपली भाजी छान चविष्ट होणार आहे. आणि तुम्हाला जर आठवत असेल किंवा तुमच्या अनुभवात असेल तर एक मसाला वेगळा आणि पाणी वेगळं असं एक भाजीमध्ये बऱ्याच वेळा होतं आपल्याकडून. तर तसं न होऊ नये याच्यासाठी आपण पहिला मसाला छान भाजला गेला की तसं अजिबात होत नाही, भाजीवरती पाणी उभा अजिबात राहत नाही. याच्यासाठी अगदी तेल सुटेपर्यंत मसाला असा चांगला गोळा होईपर्यंत आपल्याला हा चांगला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीनं अगदी मसाला अगदी कोरडा झाला पाहिजे किंवा गोळा झाला पाहिजे इतपत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता मसाला भाजल्यानंतर याच्यामध्ये एक पाव चमचा हळद घालत आहे, चवीनुसार मीठ, 1-2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला मी घालत आहे व हेही चांगलं आता 2 मिनिट मी परतून घेत आहे. हे थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी पाणी घालत आहे. हे मी मिक्सरचं भांडं धुतलेलंही पाणी घातलेलं आहे. आपल्याला पाणी चांगला अंदाज घेत घेतच वाढवत जायचं आहे.
आता याच्यामध्ये मी आणखीन थोडं पाणी घालत आहे व हे चांगलं मिक्स करून घेत आहे. मसाला चांगला मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण हे सोयाबीन घालून तेही चांगले परतून घेऊ. या ठिकाणी मी आणखीन थोडं पाणी वाढवत आहे. या ठिकाणी मी साधारण 1 ते 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आता वरून थोडी कोथिंबीर घातली आहे व आपण झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी मी ही भाजी आता चांगली शिजवून घेत आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला तरीही छान आली आहे, भाजीचं स्ट्रक्चरही छान झालं आहे. आपली भाजी आता तयार झाली आहे. मी थोडी वरून आणखी कोथिंबीर घालत आहे व सर्विंग बाउलमध्ये ही भाजी आता काढून घेत आहे. याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.